मला बघू शकता. मी खाते आहे पावभाजी. पावभाजीची भाजी असते ना, त्याच्यासोबत चपाती खाते, लय छान लागते, पावपेक्षा बी छान.
ए दादू.
तो त्या मित्रांना हाय कर. काय काय? माझी केस सारखी पुढेच येते डोक्यावर. आमचा जियान बघा किती छान आहे. त्याच्या गळ्यात आता पट्टा बांधलाय, पट्टा. हाय गरमी.
जेवायला या म्हण सगळ्यांनी.
जेवायला या. मला माहिती आहे तुम्ही मला बघू शकता आणि लाईक बी लय करता. मग आपल्याला वन लाईक मिळालं.
One subscribe.
नाही, वन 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 फ्रेंड आलेत आपले.
Thank you बोल की टू आल.
Thank you to, thank you. आता थ्रीला बोलवा, थ्री वाल्याला, थ्रीला बोलवा, थ्री थ्री थ्री.
हाय विकी मामा म्हणतोय हाय.
काय?
हाय हाय.
हाय.
दादा धर बॉल. आमच्या जीवन जियांचं काय चाललंय?
ए मामा, ते एकच आला आता, तू गेला वाटते. आ गेला काय?
कशी आहे म्हणतोय सांग.
छान आहे. तक्षण काय करतोय आता? काय ग?
दादू काय करतोय?
अरे तो येडा काय बी करत असतो. बघ, तुला मारायला लागला. हे तू यायला पाहिजे.
ओय, कस काय पडला दादू? ऍक्टिंग करतोय पडायची. हाय कर दादू, हाय कर, हाय.
मम्मा, दुसरं कोण आले? दुसरं कोण आले?
दुसरं कोण आहे?
विकी मामाचे.
एक विकी मामा आहे, दुसरं कोण आहे?
काय नाही सांगता येत. हाय बोल बोल.
सेकंड कोण आहे? सेकंड कोण आहे रे?
कोण आले लाईव्हला त्यांनी नाव सांगा, मेसेज मध्ये कमेंट करा.
नाव सांगा की मेसेज पाठवा मला जी सेकंड आलंय ती.
तुमचं काय नाव आहे ते सांगा म्हणा, आम्ही तुमचं नाव घेतो.
तुमचं काय नाव आहे मला सांगा, मी तुम्हाला ओळख.
दादूचं काय चाललंय? दादू हाय कर दादू. कशी पद्धत आहे दादूची हाय करायची? जियान आणि टायगरचं काय चाललंय? सगळ्यांसोबत जेवण करतात. जियान, जियान, अय्यो.
थर्ड आलं.
हम्म.
दाखव.
कोण आलंय थर्डला लाईव्हला आम्हाला सांगा.
आम्हाला कमेंट करा तुम्ही. जी थर्ड आणि सेकंड होत आम्हाला ते फर्स्ट माहितीच आमचा मामा, विकी मामा. काय ग पाठवले त्यांनी? काय पाठवले त्यांनी?
बोल. काय नाही, बोल.
हॅलो.
काय खातेस तू?
मी पाव.
कसं झालंय वातावरण आमच्या इथलं गावचं?
भाजी आणि चपाती.
एकदम पूर्ण अंधार झालेला आहे. असं असतं बरं का गावाकडचं वातावरण. वातावरण सॉरी, एकदम अंधार झालेला आहे.
वातावरण का वातावरण.
लाईट वगैरे समोर असं पुरा जिथं घर आहे तिथंच लाईट असते, जिथं घर नाही तिथं लाईट नाही आहे. आणि असं सगळीकडे असं काळोख दिसते. बघा आमचा पांडू आला. दादू, दादूचं काय बाबा चालू असतं इकडून तिकडं, तिकडून इकडं सारखं. मस्तीखोर आहे दादू. शर्लिन बोल.
हाय, तुम्ही पण या नक्की पावभाजी खायला.
तू काय खाते? पावभाजी?
नाही, पावभाजी असते ना त्याच्यातली भाजी आणि ही छान लागते, या तुम्ही बी खायला.
चपाती आणि पावभाजीची भाजी.
चपाती आणि पावभाजीची भाजी. मम्मीने मला हिच दिलंय वरचं. मम्मा, फोर्थ आले काय?
नाही, टूच आहेत.
मॅसेजेस नाही दिसत आहे, म्हणजे कोण आलंय लाईव्हला तेच नाही समजत आहे. तीन जण आहेत पण कोण आहेत ते समजत नाहीये.
आम्हाला कमेंट मध्ये पाठवा ना तुम्ही कोण आहेत तीन. आम्हाला माहिती आहे एक फर्स्ट कोण होतं, विकी मामा. आणि तुम्ही टू कोण आहेत सांगा ना आम्हाला कमेंट मध्ये सांगा, सांगा ना.
आणि
तर कमेंट येतोय आम्हाला पण आम्हाला दिसा नाही, तुम्ही पाठवा नाही.
म्हणजे समजेल कोण आहे कमेंट म्हणजे लाईव्हला.
कोण आहे?
नाही समजत आहे मला तर, एवढं काहीच यातलं माहीत नाहीये ना अजून तर. मला तर काय माहीत नाही बरं का, <laughs> त्याच्यामुळे मला काही समजत नाहीये लाईव्हला कोण कोण आले. हाय, चार जण आहेत पण तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला काही समजणार नाहीये कोण आहे लाईव्हला. शर्लिन जेवण करते बघा, शर्लिनचं जेवण वगैरे चालू आहे आणि दादूची मस्ती. दादू कुठे गेला?
तो का तो
दादू.
तसला पीठ
हे असं असतं दादूच.
पीठ चाळायच्या चाळण वर बसला याडा.
दादू मला दे रे मोबाईल. बघा दादूचा फॅन्सी मोबाईल आहे.
तुम्ही पाठवा ना कमेंट मध्ये कोण आहेत.
दादू, कसली गाडी आहे तुझी?
आ? हा.
ड्रुम ड्रुम. दादू, दादू, शौना.
ऐ! तोंड घातलं. एवढं काढ.
दादू.
आ?
झालं लगेच.
मी भात बी खाणार आहे. Left, right.